नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आजाराबद्दल आपण चर्चा करणार आहोत. खूप कॉमन आहे, मोस्ट कॉमन, आपण सर्वांनी ऐकलेलं आहे मस्से, ज्याला आम्ही वाट्स म्हणतो, कोणी मॉलुस्कम म्हणते किंवा साध्या भाषेमध्ये आपण त्याला मस्से किंवा भातकुल्या म्हणतात. पुष्कळ पेशंट येतात की मला भातकुल्या झाल्या आहे, मस्से झाले आहेत, तर आपण याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे याच्यावरच आपण बोलणार आहोत. अनेक पेशंट येतात बघा, मस्से पुष्कळ जणांना मोस्ट कॉमन जी साईट आहे मस्यांची ती आहे मानेवरती. पुष्कळ पेशांना पेशंटला मानेवरती येतात, कोणाला काखेत येतात. खूप वेगवेगळे प्रकार आहे मस्यांचे. पेडंकुलेटेड वार्ड्स म्हणजे लटकणारे जे असतात मस्से, पेडंकुलेटेड म्हणजे लटकणारे, मोस्टली हे मानेवर दिसतात, काखेमध्ये असतात. परत फिग वार्ड्स म्हणतात किंवा कॉलीफ्लॉवर लाईक ग्रोथ जी होते ती स्पेशली स्काल्पवर. पुष्कळ पेशंट येतात ज्यांना डोक्यामध्ये त्यांना मस्से तयार होतात, एकदम जसं फुलगोबीचं फुल जसं असते त्या पद्धतीने त्यांना डोक्यावर त्या स्काल्पवर आलेले असतात. काही पेशंट असतात ज्यांना हातावरती येतात, पायावरती येतात, तर ते फ्लॅट वार्ड्स असतात. मोस्टली ते त्वचेच्या रंगाचे असतात किंवा पांढऱ्या कलरचे असतात, कडक कडक असतात, त्याला भातकुल्या म्हणतात साध्या भाषेमध्ये. काही पेशंटला डोळ्याच्या आजूबाजूला येतात, काही लटकणाऱ्या असतात, काही चपट्या असतात, पांढऱ्यासुद्धा असतात आणि काळ्यासुद्धा असतात. तर असे वेगवेगळे प्रकार मस्यांचे आणि भातकुल्यांचे आहे. पण ह्या सगळ्या प्रकारासाठी होमिओपॅथिक मेडिसिन एकदम बेस्ट काम करतं आणि जे मस्से आहे तेही तुमचे जातात, नवीन तयार तुम्हाला होऊ देत नाही. अनेक पेशंट येतात आमच्याकडे, कोणी काही सोडा चुना लावून जाळलेली असते, काही पेशंट येतात की त्यांनी काहीतरी कापलेली असते, कट केलेलं असते. काही पेशंट आमच्याकडे येतात, सांगतात की आम्ही लेझर ट्रीटमेंट घेतलं आणि त्याच्याने ते आमचे गेले आणि त्याच्यानंतर खूप सारे नवीन आले. आता मधात माझ्याकडे, मी नेहमी सांगत असते तुम्हाला, मधात माझ्याकडे परत एक पेशंट होतं ज्यांना मानेला एक झालेली होती, तर त्यांनी ती कट केली घरी स्वतःच. ती कापल्यामुळे त्यांना पूर्ण अर्धा भाग, पूर्ण चेहरा आणि हा मानेला पूर्ण त्यांना खूप सारे वार्ट्स आलेले होते. परत मधात माझ्याकडे एक पेशंट होतं ज्यांना इथे कपाळावर एक वार्ट आलेलं होतं आणि त्यांनी कुठेतरी दाखवलं तर तिथे त्याला कॉटराईज करून ट्रीटमेंटनी ते जाळून टाकलं मशीनने. तर ती एक जाळल्यामुळे त्या पेशंटच्या पूर्ण कपाळभर खूप सारे आले होते आणि त्यांचं लग्न होते दीड दोन महिन्यानंतर त्या पेशंटचं. जेव्हा ते माझ्याकडे आले आणि ट्रीटमेंट घेतली, पूर्ण त्यांचं गेलं. तर असे अनेक पेशंट आहेत बघा. काही काही पेशंट आहे ज्यांनी काही हाताची सोडा चुना लावून जाळली होती, त्यांना पूर्ण हातभर आले होते. फक्त कमी जास्त वेळ लागतो. आता मधात एक पेशंट माझ्याकडे गोंड उमरीचे होते, गोंड उमरी साकोली तहसीलमध्ये. त्यांनी फक्त मला फोटो पाठवला आणि इथे त्यांच्या कपाळावर वार्ट्स आलेले होते. तर सांगितलं त्यांना जवळपास पंधरा दिवसातही जाऊ शकते किंवा एक दीड महिने लागू शकते किंवा खूप झालं तर अडीच ते तीन महिने. पण जेव्हा मी त्यांना मेडिसिन दिलं तर विदिन वन डोज, म्हणजे एका डोजमध्ये त्या पेशंटचे पूर्ण कपाळाचे मस्से चालले गेले. तर असे एवढे चांगले मिरॅकल रिझल्ट्स होमिओपॅथिक ट्रीटमेंटने येतात मस्यांमध्ये.
तर कुठेही जी ओव्हरग्रोथ असते, जे पेशंट असतात ज्यांना खूप जास्त विचार करण्याची सवय असते, मनातल्या मनात खूप ओव्हर थिंकिंग करतात, खूप जास्त कुठल्याही गोष्टीचा अति जास्त प्रमाणात जर विचार केला तर त्याच्याने सुद्धा आमच्या होमिओपॅथीमध्ये आम्हाला अभ्यासात असं आहे की ओव्हर थिंकिंगमुळे सुद्धा खूप जास्त विचारांनी सुद्धा तुम्हाला हे मस्से येऊ शकतात. मग तुम्हाला चेहऱ्यावर येऊ शकतात, मानेवर येऊ शकतात, काखेवर, पोटावर, पाठीवरती, तुमच्या हातांना, बोटांना कुठे येऊ शकतात. लहान मुलांमध्ये पण सुद्धा आम्ही बघतो मोस्ट कॉमनली त्यांना इथे बोटांना वगैरे येतात, चेहऱ्यावर असे कडक कडक दाणे येतात. पुष्कळ जणांना पहिले लक्षातच येत नाही की हे मस्से आहेत म्हणून, त्याला व्हेरिकायसुद्धा म्हणतात. मग हळूहळू हळूहळू ते वाढत वाढत जातात. तर त्याच्यासाठी सुद्धा होमिओपॅथी खूप चांगल्या प्रकारे काम करतो. होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन आहेत. थुजा आहे होमिओपॅथीमध्ये, अँटीम क्रूड आहे, causticum, pulsatilla, natrum mur, ignatia, sulphur, nux vomica, भरपूर मेडिसिन आहेत. परंतु तुमचं कॉन्स्टिट्यूशन ॲज अ होल म्हणून त्याचा अभ्यास करून आम्हाला सिलेक्शन ऑफ the medicine करावं लागतं. कॅल्केरा कार, बेलाडोनानी सुद्धा आम्ही बघितलं आहे की अनेक पेशंटचं वाट्स हे गेलेले आहे, सायलिशिया आहे. परंतु ते कोणत्या प्रमाणात घ्यायचं, कोणत्या पेशंटला सिलेक्ट करायचं, कुठलं मेडिसिन हे होमिओपॅथिक फिजिशियनच डिसाईड करू शकतात. म्हणून कुठलेही जर वाट्स असतील, मस्से असतील तर कृपा करून जाळू नका, त्याला कॉटराईज करू नका, कुठलंही सोडा चुना जा लावून त्याला जाळू नका, कट करू नका. मधात एक मुलगी आली होती, तिला हाताला होतं, तिने पूर्ण तिथे सोडा आणि चुना लावला, एवढं डीप तिला असं पूर्ण गोल गड्डा तिथे पडला होता, एवढं पूर्ण ती त्वचा तिची पूर्ण जळून गेली. आणि आत्ता ती दोन दिवसाआधी माझ्याकडे आली, तर तिला आता तिथे किलॉइड फॉर्म झालं. म्हणजे ती जी जखम गोल गड्डा तिला पडला होता तो पूर्ण हील नाही झाला, पूर्ण भरून प्लेन ती जागा नाही आली, त्याच्यावरती तिला त्वचा वाढत गेली, तर त्याला किलॉइड म्हणतात. तिला किलॉइड तयार झालं तिथे. आता ते एवढं मोठं किलॉइडची ग्रोथ तिथे दिसत आहे. तिने पुष्कळ डॉक्टरांना परत दाखवलं, त्याच्यासाठी पण डॉक्टरांनी तिला कोणी तिथे इंजेक्शन्स वगैरे लावले तरी तिचं ते कमी नाही झालं. डॉक्टरांनी सांगितलं याच्यावर काहीही ट्रीटमेंट नाही, काही इलाज नाही. आता सगळं घेऊन थकून ती माझ्याकडे आली होती. तर किलॉइडसाठी सुद्धा होमिओपॅथीमध्ये खूप चांगलं मेडिसिन आहे. फक्त किलॉइड हे खूप क्रॉनिक असते, असाध्य आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वेळ लागणार आहे. पेशंटला चार पाच महिने कंटिन्यू औषध घ्यावं लागतं, पण त्याच्यातसुद्धा खूप चांगला रिझल्ट होमिओपॅथिक मेडिसिननी येतं. म्हणून मस्से असेल तर असं कुठलेही वेगळे तुम्ही उपचार घरी बसून त्याचं करू नका. लवकरात लवकर तुम्ही येऊन होमिओपॅथिक ट्रीटमेंटही घेतली पाहिजे. Thank you, धन्यवाद.